नमस्कार मंडळी, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं काय नेमकं, श्रावण नुकताच संपला आणि मेसवाल्यांच्या डब्यासाठी आहे ना मी काही वेगळं म्हणजे असं नॉनव्हेज दिलंच नव्हतं. तर म्हटलं आज श्रावणसुद्धा संपलाय आणि मेसवाल्यांच्या डब्यांनासुद्धा द्यायला होईल. आणि माझ्यासाठी ना एक वेगळा डबा असा होता की त्यांना तो डबा बाळंतिणीसाठी पाहिजे होता आणि त्यांनी मला सांगितलं की बाळंतिणीसाठी मुंडीचं आळणी रस्सा मिळेल का, तर म्हटलं ठीक आहे बनवायला येईल. आणि सोबत आहे ना भेजा फ्रायसुद्धा बनवायचा होता त्यांच्या मुलासाठी. आणि काय झालं ना, मोबाईलचा इतका इश्यू होतोय की रेसिपी शूट करायला घेतली आणि जो मसाला मला तुम्हाला दाखवायचा होता तो काय दाखवताच आला नाही. पण यामध्ये मी जो मसाला घातलाय ना तो तुम्हाला तोंडी सांगते. तर इथं आहे ना अर्धी वाटी मी सुकं खोबरं घेतलं होतं, दोन मीडियम साईजचे कांदे घेतले आणि दोन आहेत ना छोटे छोटे लसणाचे गड्डे घेतले, भरपूर असं आलं घातलं आणि दोन मोठ छोटे छोटे असे टोमॅटो घेतले, कोथिंबीर सुद्धा घेतली, काड्यासकट घेतली. आणि हा मसाला आहे ना सगळा खमंग खरपूस भाजून घेतला. यामध्ये आहे ना मी पांढरे तीळ आणि अगदी थोडीशी खसखस घातली होती, कारण बाळंतिणीसाठी आळणी रस्सा द्यायचा होता म्हणून थोडीशी तीळ आणि खसखस घातली. आणि चांगला खमंग खरपूस भाजून मिक्सरमध्ये ना अगदी बारीकसर वाटून आहे ना हा मसाला मी डायरेक्ट कुकरमध्येच करून भाजून घेतला, कारण मला हे कालवण आहे ना अगदी झटकीपट कुकरमध्येच बनवायचं होतं आणि तसाही वेळ नव्हता, मेसवाल्यांच्या डब्याची सुद्धा वेळ झाली होती. तर असो, तर तेलावर चांगला आहे बघा मसाला हा भाजल्यानंतर जे धुवून ठेवलेलं चिकन आणि मुंडीचा थोडासा भाग होता तो चांगला मसाल्यामध्ये परतून परतून घेतला आणि चांगलं बघा यातनं पाणी सुटेपर्यंत तर चिकन असू द्या नाहीतर मटण असू द्या परतून घेतलं ना तर तो शिजायला वेळसुद्धा कमी लागतो. आता इथं मी काही मॅरिनेशन के करून ठेवलं होतं नव्हतं याला, म्हणून डायरेक्ट आहे ना तेलामध्येच आहे ना मी थोडीशी हळद आणि मीठ घातलं आणि परत चांगलं आहे ना वाफलून घेतलं. तर दोन ते तीन वेळा आहे ना कुकरमध्ये चांगलं असं वाफलून घेतल्यानंतर परत झाकण ठेवलं आणि यामध्ये ना मी गरम पाणी आहे ना एका साईडला करायला ठेवलं होतं. तर मला आहे ना ज्यावेळेस मी त्यांना हा डबा दिला तर त्यांचा मला लगेच फीडबॅकसुद्धा आला की खरंच आहे ना आमच्यापेक्षा तुमचं आहे ना आळणी पाणीचं जे कालवण होतं मुंडीचं ते खूप छान झालं आणि आहे ना बाळंतिणीने अगदी आवडीनं खाल्लं. तर जेव्हा कधी आम्हाला जर पाहिजे असेल ना मुंडीचं कालवण किंवा मुंडीचा असा आळणी पाण्याचा रस्सा तर तुम्ही बनवून द्याल का, तर मी मी सुद्धा म्हटलं की ठीक आहे द्यायला येईल बनवून. आणि इथं बघा दोन तीन वेळा चांगलं असं वाफलून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये ना मी पाणी घालून घेणार आहे. आता हा मुंडीचा जो रस्सा होता आणि मटणाचा, तर मी तुम्हाला इथे एक टिप सांगणार आहे बघा.
जर तुम्ही नुसती मुंडी घेतली ना तर त्याला चव नाही लागत, पण त्यामध्ये थोडासा मटणाचा भाग घातला ना तर ते कालवणसुद्धा मिळून येतं आणि कालवणाला आहे ना चवसुद्धा खूप छान लागते. तर आम्ही गावाकडं तरी असंच करतो आणि बाळंतिणीला जरी खायचं असेल ना तरीसुद्धा आहे ना बरं पडतं, द्यायलासुद्धा बरं पडतं. आता ज्या मसाला मी कढईमध्ये भाजून घेतला त्यामध्येच आहे ना पाणी घातलं आणि मीडियम हीटवर आहे ना याच्या चांगल्या तीन ते चार शिट्ट्या काढून घेतल्या. तर एका साईडला आहे ना मी कालवण ठेवलं, भातसुद्धा माझा झाला होता आणि ना आता मला करायचा होता तवा भेजा फ्राय, तर त्या मुला त्यांच्या मुलांसाठी पाहिजे होता. तर लोखंडाचा कढई लोखंडाची लोखंडाचा तवा ठेवला. आणि कसं होतंय ना, माझं बोलताना थोडीशी गडबड होतीये, कारण आहे ना काय झालंय, आमच्या शेजारी चाललंय पूजेचा कार्यक्रम आणि त्याच्यामुळे ना त्याचा आवाज थोडा थोडा यामध्ये येईल म्हणून माझी थोडीशी गडबड चालली आहे. तर मी आहे ना लोखंडाच्या तव्यावरती कांदा थोडंसं तेल घालून मसाला चांगला खरपूस खमंग भाजून घेतला आणि यामध्ये ना धुवून ठेवलेला भेजा आहे ना तो चांगला परतून घेतला. आता भेजा आहे ना अगदी एकसंध होण्यासाठी ना यामध्ये जे आपण मी वाटण घातलं होतं याला कालवणाला तेच वाटण यामध्ये सुद्धा घालून घेतले. असं थोडंसं वाटण घालून घेतलं ना तर भेजा फ्राय ना तो चांगला मिळून सुद्धा येतो आणि त्याला चवसुद्धा छान लागते. तर बाळंतिणी सुद्धा थोडंसं खाणार होती म्हणून मी आहे ना यामध्ये अगदी थोडंसंच लाल तिखट घातलं आणि थोडंसं आहे ना रंगाचं लाल तिखट घातलं. परत चांगलं असं परतून घेतल्यानंतर यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी अगदी थोडंसं घातलंय, म्हणजे अगदी दोन ते तीन चमचेच फक्त पाणी घालून घेतलेले, अगदी जास्तच घालायचं नाहीये आपल्याला. हा भेजा आहे ना अगदी सुकासुद्धा करायचा नव्हता आणि अगदीच पातळसुद्धा करायचा नव्हता, त्या हिशोबाने यामध्ये मी पाणी घालून घेतलेले आणि फक्त आपण आहे ना एकच वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा एकाच वाफेमध्ये ना भेजा इतका चमचमीत दिसत होता ना, खूपच भारी झाला होता. आणि माझ्या मुलांनी पण आहे ना घरामध्ये थोडासा खाल्ला, म्हणजे चिंटूनी खाल्ला तर त्याला आवडला, म्हटलं छान झाला, जास्त तिखट नाही आणि जास्तच असं ऑइलीसुद्धा नव्हता. तर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेतली मी आणि भेजा नाही तर तयार झालेला आहे. तर मेसवाल्यांच्या डब्यासाठी आणि एक एक्स्ट्रा जो डबा होता त्याच्यासाठी असं मिळून आहे ना आठ नऊ भाकरी तरी बनवायच्या होत्या. तर त्यासाठी आहे ना भेजा तयार झाला की लगेच आहे ना मी भाकरीसाठी तवा ठेवून घेतला आणि लगेच भाकरीला सुरुवात केली. तर मी भाकरी करत असताना काय करते, जर जास्त लोकांच्या भाकरी असतील ना तर मग त्यावेळेला आहे ना एकदमच पीठ मळून घेते. एकदम पीठ मळल्यामुळे काय होतं, पटापट पटापट भाकरी आहेत ना त्या होतात. आणि काही वेळेला आहे ना काही जणांचा असा प्रॉब्लेम होतो की जर आहे ना भाकरीचं पीठ एकदम मळून घेतलं तर ते पातळ होतं दोन तीन भाकरी केल्यानंतर पीठ पातळ होतं. मग त्यासाठी ना सुरुवातीलाच पीठ थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आणि अगदीच पातळसर मळत नाही बसायचं. तर इथं आहे ना मी बघा मी एकाच वेळेला किती भाकरी करू शकते त्या अंदाजानं पीठ मळून घेतलं आणि तेवढ्या सुरुवातीला भाकरी केल्या आणि परत तेवढंच पीठ मळून परत भाकरी करून घेतल्या. म्हणजे अगदी दोन खेपेमध्ये ना या भाकरी पटकन होऊन जातात. तर मेसवाल्यांच्या डब्यासाठी तरी आहे ना मी अगदी मोठ्या मोठ्याच भाकरी करते, कारण आपल्याला त्यांच्याकडून पैसे घ्यायचेत, मग कोणाचंही अर्ध पोट राहायला राहायला नको, म्हणून मी आहे ना दोन भाकरी त्यांना देत असते आणि अगदी मोठ्या मोठ्याच असतात. तर इथं आहे ना अगदी पातळसर अशी भाकरी थापून घेतलेली आहे. आणि बघा मला ना त्यांनी सांगितलेलं, तर मला तुमचा तुम्ही जर मेस किंवा डबे पोचवत असाल ना तर मला माहिती नाही आहे, मला तुम्ही रेट सांगा की जर आहे ना नॉनव्हेजचा डबा असेल तर तुम्ही एका डब्याला किती पैसे घेता नॉनव्हेजच्या, आणि जर तांदळाची जर भाकरी देत असाल तर तांदळाच्या भाकरीला किती रेट आहे आणि ज्वारीच्या भाकरीला किती रेट आहे. कारण मी आहे ना ज्वारीची भाकरी आता आम्ही गावाला राहत असल्यामुळे ना शेतातलं ज्वारी असते आणि त्याच बरं पडतं, पण बाहेरून तांदूळ आणून मग आहे ना रेशनच्या तांदळाची शक्यतो भाकरी नाही मी देत, कारण मग त्याच्यासाठी मी वेगळा तांदूळ आणते, कारण रेशनच्या तांदळाची भाकरी थोडीशी वातडसुद्धा लागते नंतर थंड झाल्यानंतर. पण ज्वारीची भाकरी द्यायला सुद्धा बरी पडते, कारण थंड झाल्यानंतर सुद्धा ती अगदी चपातीसारखी मऊ लुसलुशीत राहते. आणि जितकी बघा आमची ही घरची ज्वारी आहे त्याच्यामुळे ना थंड झाल्यानंतर सुद्धा आहे ना भाकरी अजिबात कडक वातड होत नाही आणि भाकरी सुद्धा आहे ना अगदी जशी आपली पोळी चपाती असते ना अगदी सेम त्याच्यासारखीच फुगली जाते. आणि शिवाय ना मी ज्या वेळेला बघा पीठ दळत दळून आणते गिरणीतून तर यामध्ये ना तांदूळ वगैरे अजिबात घालत नाही, प्युअर ज्वारीचीच भाकरी आहे आमची ही. तर इथं आम्ही इथं भा सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहेत मी. आणि आता मला आहे ना जो बाळंतणीचा डबा होता तो सुरुवातीला भरायचा होता, तर त्यासाठी ना थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि तिच्यासाठी दोन भाकरी, थोडासा भात, थोडंसं कांदा, तर माझ्याकडं टोमॅटो वगैरे काही नव्हता आणि त्यांनी सुद्धा मला सांगितलं की बाळंतिणी बाळंतणीसाठी लगेच लिंबू वगैरे काही नको, तर म्हटलं ठीक आहे. तर तिच्यासाठी ना एक डब्बा मी कालवण आणि भात वगैरे असा भरला. तर आता मेसवाल्यांच्या डब्यासाठी सुद्धा आहे ना हे काय मी देऊ शकत नव्हते आळणी पाणी, मग त्यांच्यासाठी आहे ना परत गॅसवरती कुकर ठेवला आणि यामध्ये ना मी लाल तिखट घालून घेतलं. तर हा डबा भरेपर्यंत आहे ना इकडं कालवणसुद्धा चांगलं उकळलं गेलं आणि थोडासा वरतून गरम मसाला घातला. तर असं हे माझं आहे ना रोजचं रुटीन असतं मेसवाल्यांच्या डब्यांचं. तर तुम्ही जर इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर हे इथं आहे ना मी बघा बाळंतिणीचा सगळा डबा भरून घेतलेला आहे आणि तिच्यासाठी आहे ना माझ्याकडे अगदी छोटीशी म्हणजे माझी ॲल्युमिनियमची जी पॉईल होती ना ती संपत आली होती, म्हणून थोडीशी ॲल्युमिनियमच्या पॉईलमध्ये थोडासा कांदासुद्धा भरून घेतला. तर असं हे माझं डब्यांचं सकाळचं रुटीन असतं. आणि तर बाळंतिणीचा डबा तर भरून झाला. आता मी काय करणार आहे, मेसवाल्यांचे तीन ते चार डबे आहेत तर ते सुद्धा आहेत ना भरून घेते. आणि इकडं बघा एका साईडला आहे ना कालवणसुद्धा आहे ना छान असं जो मसाला घातला होता मी यामध्ये तो सुद्धा चांगला असा शिजलाच गेला आहे. कारण मसाला वरतून घातल्यानंतर आहे ना कालवण थोडंसं शिजवून द्यायचं, नाहीतर मग काय होतं ना कालवण थोडंसं मिरचट मिरचट लागतं. वरतून थोडीशी कोथिंबीर घातली आणि खरं सांगते इतकं भारी झालं नाही कालवण, कारण यामध्ये ना थोडेसे मटणाचे तुकडेसुद्धा घातले होते ना मुंडीच्या कालवणामध्ये. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.